तुळजाभवानी मंदिर संस्थांच्या माध्यमातून तुळजाभवानी मंदिरामध्ये जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपण जर पाहिलं तर आता आपण अभिषेक हॉलमध्ये आहोत आणि ह्या अभिषेक हॉलचं काम सुद्धा नव्यानं या माध्यमातून केलं जाणार आहे. तुळजाभवानी मंदिराच्या तिजोरीतून 58 कोटी रुपयाची कामं जी आहेत ती सध्या मंदिरामध्ये सुरू आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी विकासाची कामं सुरू आहेत आणि आता आपण जर पाहिलं तर हा अभिषेक हॉल आहे. आपण पाहिलं तर या ठिकाणी देशभरातले भाविक जे आहेत ते या ठिकाणी अभिषेक करायला या हॉलमधूनच हे मंदिरामध्ये जातात. आणि महत्वाचं म्हणजे हा हॉल 40 वर्षापूर्वी बांधलेला आहे आणि आता हा हॉल जे आहे त्याचं नव्यानं निर्माण जे आहे ते होणार आहे. एकंदरीतच ह्या हॉलचं नव्यानं निर्माण जरी केलं तरी पुजारी मंडळाची मागणी अशी आहे की ही हॉल पाडण्याच्या आधी भाविकांना जी आहे ती पर्यायी व्यवस्था करणं गरजेचं आहे. मात्र 2-3 दिवसामध्ये ह्या हॉल जी आहे ह्या हॉलच्या पाडकामाला सुरुवात होणार असल्याचे माहिती मिळते. आपल्याबरोबर या ठिकाणचे पुजारी आहेत. काय मागणी आहे तुमची नेमकी? ही हॉल जी आहे हा हॉल पाडण्यात येणार आहे.
हा हॉल साधारण 40 ते 50 वर्षापूर्वी बांधलेला होता. आता नुकत्याच मागील महिन्यामध्ये 9 तारखेला राज्याच्या सहाय्यक संचालक पुरातन विभागाने मंदिर संस्थांना पत्र दिले की हा अभिषेक हॉल पाडण्याबाबतच आहे आणि त्या पत्रावरून मंदिर संस्थांना दिनांक 17 ऑक्टोबर रोजी मंदिर विश्वस्तांनी ठराव घेऊन या ठिकाणी 3 तारखेला येणाऱ्या या सवानी कन्स्ट्रक्शन या गुत्तेदाराला हे हॉल हस्तांतर करणार आहेत आणि त्याबाबत हस्तांतर करण्यापूर्वी मंदिर संस्थांना आज बैठक ठेवलेली आहे आणि या बैठकीमध्ये आमची भोपे पुजारी मंडळाच्या वतीनं एकच मागणी राहणार आहे की जे हे हॉल पाडण्यापूर्वी देवी भक्तांचा कुलधर्म कुलाचार व्यवस्थितपणे पार पाडला जावा आणि अभिषेक हॉल पाडण्यापूर्वी भक्तांना पर्याय व्यवस्था करणं अत्यंत गरजेचं आहे आणि ती पर्याय व्यवस्थेमध्ये सुद्धा भक्तांना चांगल्या सेवा सुविधा तिथं उपलब्ध करून दिल्या पाहिजे, कारण जेणेकरून भक्तांची हेळसांड होणार नाही, व्यवस्थित त्यांचा कुलधर्म कुलाचार करता यावा, हे आमची भोपे पुजारी मंडळाची मागणी राहील.
एकंदरीतच सवाई कन्स्ट्रक्शन जे आहे त्या कन्स्ट्रक्शनला या हॉलचं आणि मंदिरातलं काम दिलेलं आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये या हॉलचं पाडकाम जे आहे ते सुरू होणार आहे. मात्र पाडकाम सुरू करण्याच्या आधी भाविकांची पर्यायी सोय करावी अशी पुजारी मंडळाकडून मागणी केली जाते. Shriram Kshirsagar, TV9 Marathi, Dharashiv, Tuljapur.